जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak सोळावा तत्वान्वयाचा समास चौथा आपनिरूपण नाम। श्रीराम समर्थ। आता सकळांचे जन्मस्थान, सकळ जीवांचे जीवन, जयास आपो नारायण ऐसे बोलीजे। पृथ्वीस आधार अरुणोदक, सप्त सिंधूंचे सिंधोदक, नाना मेघींचे मेघोदक भूमंडळी चालिले। नाना नद्या नाना देशी, वाहत मिळाल्या सागरासी, लहान थोर पुण्यराशी अगाध महिमे। नद्या पर्वतीहून कोसळल्या, नाना साकडींमध्ये रिचवल्या, धबाबा खळाळा चालिल्या असंभाव्य। कूप बावी सरोवरे, उदंडतळी थोर थोरे, निर्मळे उचंबळती निरे नाना देशी। गायमुखे पाटजाती, नाना कालवे वाहती, नाना झऱ्या झिरपती झरती निरे। डुरे विहिरे पाजर, पर्वत फुटोन वाहे नीर, ऐसे उदकाचे प्रकार भूमंडळी। जितुके गिरी तितुक्या धारा, कोसळती भयंकरा, पाभळ वहाळा अपारा उकळ्या सांडिती। भूमंडळीचे जळ आघवे, किती म्हणोनी सांगावे, नाना कारंजी आणावे बांधोन पाणी। डोहो डबके खबाडी टाकी, नाना गिरीकंदरी अनेकी, नाना जळे नाना लोकी वेगळाली। तीर्थे एकाहून एक, महापवित्र पुण्यदायक, अगाध महिमा शास्त्रकारक बोलून गेले। नाना तीर्थांची पुण्योदके, नाना स्थळोस्थळी शीतळोदके, तैसीच नाना उष्णोदके ठाई ठाई।
नाना वल्लीमध्ये जीवन, नाना फळी फुली जीवन, नाना कंदी मुळी जीवन गुणकारके. क्षारोदके सिंधोदके, विषोदके पीयूषोदके, नाना स्थळांतरी उदके नाना गुणांची. नाना इक्षुदंडाचे रस, नाना फळांचे नाना रस, नाना प्रकारीचे गोरस मध पारा गुळत्र. नाना मुक्ता फळांचे पाणी, नाना रत्नी तळपे पाणी, नाना शस्त्रामध्ये पाणी नाना गुणाचे. शुक्लित श्रोणित लाळ मूत्रस्वेद, नाना उदकाचे नाना भेद, विवरोन पाहता विशद होत जाते. उदकाचे देह केवळ, उदकाचेची भूमंडळ, चंद्रमंडळ सूर्यमंडळ उदकाकरिता. क्षारसिंधू क्षीरसिंधू, सुरासिंधू आज्यसिंधू, दधिसिंधू इक्षुरस सिंधू, शुद्ध सिंधू उदकाचा. ऐसे उदक विस्तारले, मुळापासून शेवटा आले, मध्येही ठाई ठाई उमटले, ठाई ठाई गुप्त. जे जे बीजी मिश्रित झाले, तो तो स्वाद घेऊन उठिले, उसामध्ये गोडीस आले परमसुंदर. उदकाचे बांधा हे शरीर, उदकची पाहिजे तदनंतर. उदकाचा उत्पत्ती विस्तार किती म्हणून सांगावा. उदक तारक उदक मारक, उदक नाना सौख्यदायक, पाहता उदकाचा विवेक अलौकिक आहे. भूमंडळी धावे नीर, नाना ध्वनी त्या सुंदर, धबाबा धबाबा थोर रिचवती धारा. ठाई ठाई डोह तुंबती, विशाळ तळी डबाबिती, चबाबिती थबाबिती कालवे पाट.
एकी पालथ्या गंगा वाहती, उदके सन्निधची असती, खळाळा झरे वाहती भूमीचे पोटी. भूमिगर्भी डोह भरले, कोणी देखिले ना ऐकिले, ठाई ठाई झोविरे झाले विद्युल्लतांचे. पृथ्वीतळी पाणी भरले, पृथ्वीमध्ये पाणी खेळे, पृथ्वीवरी प्रगटले उदंड पाणी. स्वर्ग मृत्यू पाताळी, एक नदी तीन ताळी, मेघोदक अंतराळी वृष्टी करी. पृथ्वीचे मूळ जीवन, जीवनाचे मूळ दहन, दहनाचे मूळ पवन, थोराहुनी थोर, त्याहून थोर परमेश्वर, महद्भूतांचा विचार, त्याहून थोर परात्पर परब्रह्म जाणावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आपनिरूपण नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.